सुप्रियाताई खराडे यांचं. अख्तर भाई, तुम आगे बढ़ो.
नमस्कार. खरं तर देशाचा, लोकशाहीचा आणि एक उत्सव या निवडणुकीच्या मार्गानं आपल्या सगळ्या राज्यात होत आहे. त्या अनुषंगानं आज मी माझ्या सुप्रियाताई खराडे आणि योगिता जगताप यांनी तिघांनी प्रभाग क्रमांक पंधरामधून अर्ज आम्ही नगरसेवकसाठी दाखल करत आहोत. गेली दोन वेळा आम्हाला या लोकांनी, जनतेने आम्हाला आशीर्वाद दिले आणि आम्हाला इथं काम करण्याची सं संधी दिली. त्या अनुषंगाने आम्ही इथं खूप काम केलं, लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला, लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आणि यापुढील येत्या काळात जे उर्वरित काम आहेत, त्या भागातील काम आहेत, यासाठी निश्चितपणे आम्ही ताकदीनं हे सगळे प्रश्न मार्गी लावण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्या अनुषंगाने जनतेने आम्हाला आशीर्वाद देऊन पुढील वाटचालीस आम्हाला आशीर्वाद द्यावे, एवढंच मी यावेळी व्यक्त करतो. जय हिंद. मी लोकशाही आघाडी, आम्ही लोकशाही आघाडी तर्फे आम्ही अर्ज सादर करीत आहोत.
मी सुप्रिया तुषार खराडे, लोकशाही आघाडीतर्फे वॉर्ड क्रमांक पंधरामधून अर्ज भरत आहे. तर अ, गेल्या पंचवार्षिकपासून या सर्व जनतेने मला साथ दिली आणि त्यांची जी अ, काही विकास कामं होती ती आम्ही गेल्यावेळी पण केली आणि आता पण करणारच असे त्यांना आश्वासन देते आणि त्यांनी यावेळी पण मला साथ द्यावी असं मी अ, विनंती करते. धन्यवाद.